चिवताई चिव माझ्या अंगणात ये, चिवताई चिव माझ्या अंगणात ये, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे. चिवताई चिव माझ्या अंगणात ये ग अंगणात ये. झाडावरी चिव तुझी भरते का ग शाळा, झाडावरी चिव तुझी भरते का ग शाळा, शाळेमध्ये शिकायला पक्षी होती गोळा, शाळेमध्ये शिकायला पक्षी होती गोळा. गम म्हन अक्षरांचा, गम म्हन अक्षरांचा छंद जडू दे, गम म्हन अक्षरांचा छंद जडू दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे, चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे. चिवताई चिव माझ्या अंगणात ये ग अंगणात ये.
बघा, तुमचं नाशिकमध्ये हार्दिक स्वागत. रामाचा जन्म अयोध्या, ही रामाची वनवासाची भूमी पंचवटी. पाच वडाचे झाडं आपण रामाच्या काळातले बघायला जाणार आहे. रावणाच्या बहिणीच्या शूर्पणखेचं नाक आणि कान कापलं, गोदावरीच्या बाजूला नाशिक नाव पडलं, या बाजूला पंचवटी नाव पडलं. आपण पंचवटीचे पाच वडं बघणार आहे. तर पंचवटी सगळ्यात साडेतीनशे वर्षाचं मंदिर आहे, रामेश्वर आहे. तुमच्यासारखे भक्त लोक तमिळनाडूला रामेश्वरला जाता नाही गेले, या ठिकाणी आज तुम्ही दर्शन घेतलं, रामेश्वरचं साक्षात दर्शन होतं. हे मंदिर जेव्हा बांधलं सिमेंट नव्हतं, थाईचा चुना, दुधाची मलाई, गूळ आणि काळी माती चार पदार्थ मिक्स करून मंदिरात दगडावर दगड फेविकॉल सारखं चिटकवलं आहे. आज बी अर्ध मंदिर पाण्यामध्ये बुडतं. आता आठ दिवसापूर्वी पाणी आलं तर अर्ध मंदिर पाण्यामध्ये होतं. प्रत्येक पावसात पाण्यामध्ये मंदिर जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य मध्ये नवग्रहाच्या मूर्ती आपल्या राशीमध्ये येतं ना, राहू केतू शनी, या टायमाला तुम्ही मध्ये दर्शन करता, नवग्रहाची सावली तुमच्या डोक्यावर पडते. तुमच्या बारा राशीमध्ये ज्याचं सिंह राशी नाही तर कुंभ राशी आहे, ती बाई असो किंवा पुरुष असो, दोन राशीचं महत्त्व इथं डोक्यावर पाणी घेतलं, पंचवटीचं दर्शन घेतलं तर तीन हत्यांचा नाश होतो. ब्रह्महत्या, गो हत्या, स्त्री हत्या. रामाने आपल्या वडिलांचं पिंडदान केलं, कोणी मनुष्य मेलं, दहावा बारावा तेरावा नाशिकमध्ये होतो. प्रत्येक देवळामध्ये मंदिरामध्ये चपला बुटं गाईड पाशी काढायचे. प्रत्येक मंदिरात आपले खिशे पाकिटे दागिने वस्तू सांभाळायचे. आणि सीतेला रावणाने पळवलं, तो त्रेतायुग होता, रामाला सीता मिळाली. या कलियुगात तुमचं पर्स पाकिट मोबाईल कोणी नेलं परत मला परत मिळणार नाही. बोलो गोदावरी माता की चपला.
धन धरा धरातल राम राम, तुलसी गंगा जल राम राम. सागर के तल में राम राम, तारा नभ मंडल राम राम.
राम जय राम राम श्री राम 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 राम जय राम राम श्री राम. वीरों के वीर श्री राम, अखिलों के वीर श्री राम, संतों की शक्ति श्री राम, भक्तों की भक्ति श्री राम. वीरों के वीर श्री राम, अखिलों के वीर श्री राम, संतों की शक्ति श्री राम, भक्तों की भक्ति श्री राम.
पुरुषों में पुरुषोत्तम राम, सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम राम. पुरुषों में पुरुषोत्तम राम, सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम राम. रोम रोम में रमते राम, रोम रोम में रमते राम, राम नाम ही पूर्ण विराम.
नाशिक राम गोदावरी एक यमुना, एक वरुणा, एक गोदावरी. गोदावरी संपर्क होतं. हरिद्वारला या ठिकाणी मंदिर होता. तुमच्या बारा राशीला या ठिकाणी आंघोळ केलं जातं. कोणी मनुष्य मेलं त्याच्या नावाचं पिंडदान केलं जातं. दहावा बारावा तेरावा पिंडदान या ठिकाणी होतं. आणि रामाने आपल्या वडिलांचं पिंडदान केलं, हाडांचं माणसाच्या तीन तासात पाणी होतं. जशी हरिद्वारला गंगा आरती होती, रोज संध्याकाळी सात वाजता गोदावरी आरती होती. चार ते पाच हजार लोक लोक असतात. प्रत्येक पावसाळ्यात अर्ध मंदिर पाण्यामध्ये बुडतं, अर्ध नाशिक. लक्षात ठेवा. जशी गंगेला आरती होती तर गोदावरीची आरती होती. हा श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. सगळ्यात महत्वाचं डोक्यावर पाणी घ्यायचं, आंघोळ करायचं महत्व आज गोदावरीमध्ये. चपला या ठिकाणी काढा, डोक्यावर पाणी घ्या, गोदावरीचं दर्शन करा. बोलो गोदावरी माता की. चपला काढा इथे.
तुझा काढायचा का? तुझा फोन कुठे आहे?
खाली बसा मामा. मामा नाशिकमध्ये भरतो. आता येणारा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस ला आहे, तीस ऑगस्ट. तर ज्याचं सिंह राशी कुंभ राशीचं का महत्व सांगितलं, ज्या टायमाला देव आणि राक्षसांनी मिळून जेव्हा समुद्र मंथन केलं त्यातून चोवीस रत्न बाहेर पडले. त्यातलं एक रत्न होता अमृत. त्या अमृताची जबाबदारी दिली गरुड पक्षाला. तर गरुड पक्षाने अमृताचं कुंड ज्या घेऊन चाललं होतं तर चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले, ते अमृताचे कुंड बनले. एक इलाहाबाद, हरिद्वार, उज्जैन आणि एक नंबर नाशिक. म्हणून नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय, अमृताचं कुंड आहे. आता पहिले नाव तर जंगलाचं दंडकारण्य, आता नाव आहे पंचवटी. आपण पुढे पाच वाड्याचे झाडं बघणार आहे. तर पंचवटी दोन राम आहे, हा गोरे राम आहे, पुढं काळा राम आहे. पण रामाचा कलर काळा बी नाही, गोरा नाही, राम आहे आकाशाचा नील कलर. तर चार महिने पंचवटी राम राहिलेली जागा नाशिकमध्ये ही आहे. तर पुढं आपण रामाची झोपडी बघणार आहे. सीतेला पळवलं तो दुःखाचा राम काळा मारुती काळा राम पुढे बघणार आहे. पण वनवास संपला, राम गेला अयोध्येला, राज्याभिषेक केलं, तो गोरा मारुती गोरा राम आहे. हे दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पूर्ण लाकडी मंदिर आहे चारी बाजूनही. हे काळं लाकूड आहे, शिसमचं लाकूड आहे. आपण आता तुम्हाला समोर सांगितलं, इथं गर्दी बघा, एक तास दोन तासाची लाईन आहे. शंकरा पुढं प्रत्येक महादेवाच्या मंदिरात जातो तर शंकरा पुढं काय असतं सांगा? नंदी असतो, नंदी. पण या महादेवापुढं नंदी नाहीये. का नाहीये? पहिले तीन भगवान महत्वाचे, ब्रह्मा, विष्णू, महेश. तसे आपले तीन भाऊ आहे, पण ज्याच्याकडे पैसा जास्त त्याला अहंकार जास्त. तर ब्रह्माला पाच तोंड होते, मोठा अहंकार. चार तोंड महादेवाची पूजा पाठ करायचं, पण एक तोंड शंकराची निंदा करायचं. तर एक तोंड महादेवाच्या हातून कापल्या गेलं तर महादेवाला ब्रह्माची हत्या लागली.
क म्हणजे कपाळ, शो म्हणजे शरीर, हे पातकाने भरलं तर महादेव आकाशात गेले, पाताळात गेले, पातक कुठं नाहीसं झालं नाही. शेवटी नंदीने मार्ग दाखवला रामकुंड गोदावरीमध्ये. तिथं शंकराने स्नान केलं. क म्हणजे कपाळ, श म्हणजे शरीर, या तीन नदीमध्ये शुद्ध झालं रामकुंडामध्ये. आणि शंकर उद्या बसले आणि नंदी गुरु बनवला, नंदी गायब झाला. म्हणून प्रत्येक शंकरापुढं नंदी असतो, पण यावरती महादेवापुढं नंदी नाहीये. हे संपूर्ण भारतामध्ये एक वेगळं मंदिर आहे की महादेवापुढं नंदी नाही, बिना नंदीचं महादेव कपालेश्वर आहे. याचं आपण नुसतं दर्शन घेतलं, कपालेश्वरचं नाव स्मरण जरी केलं तरी आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचा लाभ येतो. प्रत्येक शनिवारी, प्रत्येक मंगळवारी गरम पाण्याचा अभिषेक महादेवाला होतो भारतात दोन ठिकाणी. इथून तुम्ही जाऊन आले त्र्यंबकेश्वरला, जाऊन आले का जाणार आहे आता त्र्यंबकेश्वर? तर त्र्यंबकेश्वरला आणि कपालेश्वरला. तर आपल्या घरामध्ये कोणी स्त्री आहे, कोणी मुलगी आहे, कोणी आई आहे, कोणी बाई आहे, तिचं लग्न होणं आठ वर्ष झाले, बारा वर्ष झाले, चौदा वर्ष झाले, सोळा वर्ष झाले, जिला मुलबाळ होत नाही, ती शनिवारी पंचवटीमध्ये आली, गरम पाण्यामध्ये न्हाणी केली, तिला एक वर्षात दोन वर्षात मुलगा नाही तर मुलीचा शिवप्रसाद प्राप्त होतो. हे संपूर्ण भारतात एकच मंदिर आहे, शंकरापुढं नंदी नाही. पण इथं दोन अडीच तासाची लाईन आहे, आपण आपण वर लाईनमध्ये लागलो नाही तर इथून खालून जरी कळसाचं दर्शन घेतलं तरी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपल्याला कळसामुळे होतं. आता जाताना कळसाचं दर्शन घ्या कपालेश्वरचं, मग आपल्याला चपला कुठं घाला, आपल्याला पुढं बघायचं नाशिकमधलं सगळ्यात महत्त्वाचं मंदिर काळा मारुती काळा राम आहे. तर आजचं सगळ्यात महत्त्वाचं सोमवारचं महत्त्वाचं रुद्र अभिषेक आपल्याला तिथं बघायला मिळणार आहे, काळा मारुती काळा राम. नंतर रामाची झोपडी, सीतेची गुफा. बोलो गोदावरी माता की
धन धरा धरातल राम राम, तुलसी गंगा जल राम राम, सागर के तल में राम राम, तारा नभ मंडल राम राम.
की बघा, सगळ्यात महत्वाचं आपण तिथं गोदावरीमध्ये हातपाय धुतले. या चारही मूर्त्या कोणी कलाकारांनी बनवल्या नाही आहेत. सगळ्यात महत्वाचं, या चारही मूर्त्या साधू संतांना रामकुंड गोदावरीमध्ये स्थापन केलेल्या आहेत. आता आपल्या गावात आपण मारुतीला लालवाला शंख लावतो, या ठिकाणी काळावाला शंख लावतो. आपण लेडीजने लक्षात ठेवा, लेडीज फक्त लेडीज लेडीज मारुतीला आपण इथं राम दर्शन घेणार आहे. एक वेगळं पण आहे, सफेदवाला लावू, लालवाला लावू, काळा मारुती लावू,
पुरुषों में पुरुषोत्तम राम, सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम राम.
चाळीस सोन्याचा कळस सोन्याला आता काय भाव आहे थोडा या मंदिरात या दर्शन एक अच्छी दर्शन करावं.
पुरुषों में पुरुषोत्तम राम, सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम राम.
इथं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी डायरेक्ट रामाच्या पाया
रोम रोम में रमते राम, रोम रोम में रमते राम, राम नाम ही पूर्ण विराम.
आज आपण दरवाजा उघडला जातो, उघडला डायरेक्ट रामाच्या पाया या राम रामाचा चाळीस बाहेर आहे. बघा
वन में है वनवासी राम, लक्ष्मण संग सीता और राम.
वनवासाच्या काळात राम लक्ष्मण वनवास आले, राम
वन में है वनवासी राम, लक्ष्मण संग सीता और राम.
तेव्हा लक्ष्मणाने अग्निपुष्प मारली. वनवासाच्या रात्री बारा वाजता सीतामाई दान करायला गेली, सीतेला पळवून नेलं, म्हणून सौभाग्य सीतेने दान केलं. तर जीवनात दोन दान करायचे, एक आपल्या मुलीचं कन्यादान, या ठिकाणी साधू संतांचं अन्नदान. कोणी मनुष्य मेलं त्या नावाने पिंडदान गोदावरी होतं, आई वडिलांच्या नावाने अन्नदान होतं. तर सौभाग्यवती काय दान केलं? साडी, चोळी, मिट्टी, मणिमंगल सूत्र, पायाचे जोडे दान करतं. तर सोबत काय आणत नाही, कोणी चावल आणतं, कोणी गहू आणतं, कोणी तांदूळ आणतं आई वडिलांच्या नावाने. तर सौभाग्यवती स्त्री दान करती, कोणी एकावन्न करते, कोणी एकवीस करतं, कोणी एकतीस करतं, कोणी अकरा करतं, कोणी हजार, कोणी शंभर करतं. आपली इच्छा असेल तसं दान करायचं. तुमचं आजचं दान आहे हे कुंभमेळ्याचं श्रावणामधलं सगळ्यात महत्वाचं दान आहे. पुढे या दोन मिनिटं आजोडा प्रार्थना बोला. गोदावरी महाभागे महापातक नाशिनी धर्म अर्थ काम मोक्षान फलदात्री नमोस्तुते. सीतामाईच्या चरण स्पर्श तीर्थ घ्या.
धन धरा धरातल राम राम, तुलसी गंगा जल राम राम. सागर के तल में राम राम, तारा नभ मंडल राम राम.
वीरों के वीर श्री राम, अखिलों के वीर श्री राम, संतों की शक्ति श्री राम, भक्तों की भक्ति श्री राम. वीरों के वीर श्री राम, अखिलों के वीर श्री राम, संतों की शक्ति श्री राम, भक्तों की भक्ति श्री राम.
पुरुषों में पुरुषोत्तम राम, सर्वश्रेष्ठ.